कोपरगावात गोदावरीचे पाणी दाखल, वाढला पाण्याचा विसर्ग,गोदावरी दुथडी भरून वाहू लागली. नाशिक जिल्ह्यात सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर दोन दिवसांपासून संततधार सुरू असून दारणा धरण निम्मे भरल्याने या धरणातून विसर्ग सुरू झाला आहे. तर आज शुक्रवारी सकाळी नऊ वाजता गंगापूर धरणातून विसर्ग सोडण्यात आला. त्यामुळे गोदावरी नदी जायकवाडीच्या दिशेने दुथडी भरून वाहू लागली आहे. गोदावरी काल सायंकाळी सहा वाजता बारा हजार सहाशे वीस क्युसेकने विसर्ग सुरू होता. रात्री आठ वाजता विसर्ग चोवीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव क्युसेकने करण्यात आला. प्रथमच जूनमध्ये गोदावरी दुथडी भरून वाहू लागल्याने हे दिलासादायक चित्र आहे. दारणा तसेच गंगापूर व अन्य छोट्या नद्या, ओढे यांचे पाणी या बंधाऱ्यात दाखल होऊन गोदावरीचा विसर्ग रात्रीतून वाढू शकतो. त्यामुळे गोदाकाठला प्रशासनाने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गोदावरी दुथडी भरून वाहू लागली आहे.